मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सुंदर असा मुंबई गोवा हायवे टच मोठा प्लॉट पाहणार आहोत. तुम्ही जर प्लॉटिंगसाठी या ठिकाणी मुंबई गोवा नॅशनल हायवेला प्लॉट शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुम्हाला आवडणार आहे. तर मित्रांनो, या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी सुंदर असा पूर्ण भात शेतीचा सतरा एकरचा प्लॉट पाहणार आहोत. आजची आपली प्रॉपर्टी सतरा एकर या ठिकाणी मुंबई गोवा हायवेला लागून या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेला या ठिकाणी सुरुवातीला छोटासा नाळा, छोटासा ओढा या ठिकाणी आहे. ओढ्याच्या पलीकडे हा आपला प्लॉट या ठिकाणी चालू होतो. छोटासा एक ब्रिज आपल्या प्लॉटमध्ये येण्यासाठी तुम्हाला बनवावा लागेल. जर तुम्ही प्लॉटिंग करण्यासाठी कोकणात प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. असा प्लॉट आहे. जर समोर तुम्ही पाहिलात तर पूर्ण भातशेतीचा या ठिकाणी तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी बहुतांश हा भाग सपाट आणि मातीचा भाग आहे. पूर्ण हा प्लॉट मातीचा आहे, बहुतांश भाग हा सपाट आहे. तसेच मित्रांनो, प्लॉटिंग करण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही मोठा प्लॉट जर मुंबई गोवा हायवे शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही येऊन लवकरात लवकर भेट द्या. तुम्हाला प्लॉट आवडेल असा प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर आजूबाजूला तुम्हाला या ठिकाणी हॉटेल्स, रिसॉर्ट पाहायला मिळतील, पेट्रोल पंप पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही जर प्लॉटिंग केला तर नक्कीच या ठिकाणी हे प्लॉट विकल्या जातील असा भाग आहे. ओढ्याला या ठिकाणी पाणी आहे, म्हणजे तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला भरपूर या ठिकाणी पाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, छोटा ब्रिज हा बनवावा लागेल. ब्रिजच्या पलीकडे आपला प्लॉट आहे, अलीकडे मुंबई गोवा हायवे आहे. भात शेतीची ही जमीन या ठिकाणी सध्या शेतकरी हे भात पिकवतात. तुम्ही पाहिलं तर समोर या ठिकाणी भात कापून ठेवलेला आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला लाईट कनेक्शन या ठिकाणी जवळपास उपलब्ध आहे, त्यामुळे लाईटचाही इतर तुम्हाला खर्च या ठिकाणी भासणार नाही असा प्लॉट आहे. तुम्हाला परवडेल अशा दराने हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे या हायवेचं सध्या चौपदरीकरणाचं काम नव्वद टक्के या ठिकाणी पूर्ण झालं आहे. सध्या आपल्यासमोर जो रोड आहे त्या ठिकाणी पूर्ण फोर लेनचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे सध्या मोठी वर्दळ ह्या रोडला चालू असते. हमखास या ठिकाणी तुम्ही प्लॉटिंग केलात तर पुणे, मुंबई या ठिकाणची लोकं ह्यामध्ये इंटरेस्ट दाखवू शकतात आणि चांगल्या भावाने हे प्लॉट तुमचे विकले जाऊ शकतात. मोठा प्लॉट आहे, सलग प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही रिसॉर्टसाठी प्लॉट जर शोधत असाल तर रिसॉर्ट पण या ठिकाणी तुम्ही करू शकता असा प्लॉट आहे.
मित्रांनो, आज आपला प्लॉट टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण तुम्हाला हा प्लॉट खरेदी करण्यासाठी येणार नाही. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. या ठिकाणी सर्व पेपर व्हेरीफाय करून तुम्हाला आज आम्ही ही प्रॉपर्टी दाखवत आहोत. समोर पाहिला तर हा आपला प्लॉट आहे आणि जिथे आम्ही उभे आहोत या ठिकाणी हायवे आहे. छोटा ओढामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. ह्यालाच आपल्याला ब्रिज हा बनवायचा आहे, साधारणतः आठ दहा लाख रुपये. आणि जर तुम्हाला मोठा ब्रिज बनवायचा असेल तर साधारण एक पंधरा लाखाचा खर्च या ठिकाणी आहे. डबल मोठ्या गाड्या बसण्यासाठी जर तुम्हाला मोठा ब्रिज करायचा असेल तर साधारण बारा ते पंधरा लाखाचा हा ब्रिज तुम्हाला बनवावा लागेल. आणि समोर तुम्ही पाहिला तर पूर्ण भात शेतीची आणि सपाट मातीची जमीन तुम्हाला मिळणार आहे. हा समोर मुंबई गोवा हायवे तुम्ही पाहत आहात आणि ह्याला भरपूर अशी वर्दळ तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी प्रतिगुंठा फक्त पंच्याहत्तर हजार रुपये या ठिकाणी सांगितले आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या प्लॉटला भेट देऊ शकता. तुम्ही जर या ठिकाणी एनी प्लॉटिंग केलात तर नक्कीच तुम्हाला साधारणतः साडेचार चार लाखाचा दर हा हमखास या ठिकाणी प्रतिगुंठा मिळणार आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला जर आवडला असल्यास तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता. तुम्हाला जर हा प्लॉट आवडल्यास याचे पूर्ण पेपर व्हेरीफाय करून तुम्ही मालकुमार्ग व्यवहार करून हा पूर्ण व्यवहार करू शकता. असा प्लॉट आहे. ज्यांना कोकणात असा मोठा प्लॉट तोही मुंबई गोवा हायवे टच पाहिजे असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील. त्यांना आवडल्यास ते आमच्याकडून व्हिजिट करून पेपर व्हेरीफाय करून त्या प्रॉपर्टी परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.